नमस्कार भावांनो, दोन दिवसांपासून एक हॅशटॅग सोशल मीडियावर जोरात ट्रेंडिंग होत आहे, तो म्हणजे हॅशटॅग स्टॉप vivek bindra. तर हा हॅशटॅग का इतका ट्रेंड होतोय, त्याच्या मागची स्टोरी काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय याने तुमच्या माझ्यासारख्या जे स्वतःच्या पायावरती उभे राहून आयुष्यात काहीतरी करायचं स्वप्न बघताय त्यांच्या आयुष्यावरती नक्की काय फरक पडतोय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर भावांनो, विषय असा आहे, अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संदीप माहेश्वरी यांच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड होतो बिग एक्सपोज या नावाने. संदीप माहेश्वरी यांना सर्वजण ओळखतात, ते एक मोटिवेशनल स्पीकर आहेत. अठ्ठावीस मिलियन सबस्क्रायबर असेल त्यांचं एक यूट्यूब चॅनल आहे. तसेच इमेज बाजार नावाची त्यांची एक कंपनीसुद्धा आहे. या अपलोड झालेल्या व्हिडिओमध्ये एक विद्यार्थी उभा राहून संदीप माहेश्वरी यांना सांगतो की मी एका मोठ्या यूट्यूबरकडून एक कोर्स विकत घेतला, याची प्राईस पन्नास हजार रुपये आहे आणि हा कोर्स घेऊन मला काहीच फायदा झाला नाही. आणि जेव्हा मी पैसे परत मागितले तेव्हा कंपनीने सांगितलं की हा कोर्स अजून लोकांना विक, यातून तुला जे कमिशन मिळेल त्यातून तू विकत घेतलेल्या कोर्सचे पैसे सुटतील. आणि या संपूर्ण व्हिडिओमध्ये संदीप माहेश्वरी यांनी कोणत्याच कंपनीचं किंवा कोणत्याच यूट्यूबरचं नाव घेतलेलं नव्हतं. तरी एका मोठ्या यूट्यूबरच्या टीमने संदीप माहेश्वरी यांच्या टीमला लीगल नोटीस पाठवली. या यूट्यूबरचे नाव आहे डॉक्टर विवेक बिंद्रा. कोण आहे डॉक्टर विवेक बिंद्रा? तर विवेक बिंद्रा हे एक मोटिवेशनल स्पीकर आणि बिझनेस कन्सल्टंट आहेत. त्यांच्या यूट्यूब चॅनलचे एकवीस मिलियन सबस्क्रायबर आहेत. खूप मोठी त्यांची फॅन फॉलोईंग आहे. बडा बिझनेस नावाची त्यांची एक कंपनी पण आहे. पण असं काय घडलं की विवेक बिंद्रा यांच्या विरोधात हा ट्रेंड सुरू झाला, ज्याला स्कॅम म्हटलं जातं. तो खरंच स्कॅम आहे का आणि विवेक बिंद्रा यांच्या बडा बिझनेस या कंपनीचं बिझनेस मॉडेल नेमकं कसं आहे हेच आपण पुढे बघणार आहोत.
ये कोई छोटा मोटा स्कैम नहीं है, पांच सौ करोड़ का स्कैम है, छोटा अमाउंट नहीं होता है। और ये पैसा किसका है? पब्लिक का है, अठारह उन्नीस साल के बच्चे का है जिसकी जेब में पचास रुपए नहीं होते हैं।
डॉक्टर विवेक बिंद्रा यांनी दोन हजार दहामध्ये स्वतःची business coaching and training firm सुरू केली, जिचं नाव होतं ग्लोबल ॲक्ट. या फर्ममुळे डॉक्टर विवेक बिंद्रा यांच्यामध्ये शिकवण्याची एक युनिक स्टाईल तयार झाली. ते लोकांना वेगळ्या पद्धतीने बिझनेस स्ट्रॅटेजी शिकवायचे. अशातच त्यांनी दोन हजार तेरामध्ये स्वतःचा यूट्यूब चॅनल सुरू केला, ज्यावर ते business, leadership development, personal development याबद्दलचे व्हिडिओ टाकायचे. त्यांच्या शिकवण्याच्या युनिकनेसमुळे त्यांचा चॅनल खूपच फेमस झाला. लोकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास वाढू लागला, लोकांची त्यांना पसंती मिळायला लागली. मग विवेक बिंद्रा यांनी स्वतःचे काही कोर्स बनवून यूट्यूबच्या माध्यमातून ते विकायला सुरुवात केली. लोकांचा त्यांच्यावर विश्वास होताच त्यांनी मोठे मोठे सेमिनार, इव्हेंट्स घ्यायला सुरुवात केली. त्याच्या माध्यमातून बिझनेसमॅन लोकांना खूप नॉलेज मिळत होतं. आता त्यांनी विचार केला, किती दिवस मी एकट्यानेच कोर्स विकायचे, आपलं पण ऑल इंडिया नेटवर्क पाहिजे, प्रत्येक मोठ्या शहरात आपलं ऑफिस पाहिजे जिथे आपली टीम असेल, जी बिझनेसमॅन लोकांपर्यंत आपले कोर्स पोहोचवतील. ठीक आहे, प्रत्येक बिझनेसमॅनला वाटतं आपला बिझनेस वाढावा, तसंच यांनाही वाटलं. यात त्यांच्याकडे दोन पर्याय होते, एकतर स्वतःच्या पैशाने सर्व करा, नाहीतर फ्रँचायसी मॉडेल लॉन्च करा. त्यांनी फ्रँचायसी मॉडेल लॉन्च केलं. हे मॉडेल सिम्पल होतं. प्रत्येक शहरात त्यांनी एक चॅनल पार्टनर बनवला. चॅनल पार्टनर म्हणजे सी पी. या चॅनल पार्टनरच्या खाली एक सेल्स टीम दिली. त्या सेल्स टीमच्या मॉडेलचं नाव होतं I B C, म्हणजेच इंडिपेंडंट बिझनेस कन्सल्टंट. तर आता तुम्ही म्हणाल हे I B C म्हणजे काय? तर भावांनो, I B सीची कन्सेप्ट अशी होती. यांनी सांगितलं, आम्ही असे काही कोर्स बनवले आहेत जे कोणत्याही बिझनेसमॅनचे त्या बिझनेसमधील प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. ते कोर्स तुम्ही विकत घ्या, त्यातून तुम्ही ट्रेन व्हा, यामुळे तुम्ही आमच्याकडे I B C म्हणून रजिस्टर व्हाल आणि हेच कोर्सेस तुम्ही बिझनेसमॅन लोकांना सेल करा, ज्याने त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. भावांनो, इथपर्यंत सगळं काही ठीकठाक होतं. तर गणित फसलं कुठं?
डॉक्टर विवेक बिंद्रा यांचे यूट्यूब चॅनल फेमस होतं, सर्वांचा त्यांच्यावरती विश्वास होता, त्यामुळे कोणीही I B C होऊ लागलं, कोर्सेस विकत घेऊ लागलं. कॉलेजमधील विद्यार्थी, कमी वयाची मुलं, ज्यांना एक क्षेत्रातलं पूर्ण नॉलेज नव्हतं, त्यांनाही व्हिडिओ पाहून वाटायला लागलं मी पण महिन्याला I B C बनून लाखो रुपये कमवू शकतो. त्यामुळे खूप जणांनी हे कोर्सेस विकत घेतले. I B C बनवताना विवेक बिंद्रा यांच्या कंपनीने कसल्याही वयाचा, शिक्षणाचा, अनुभवाचा क्रायटेरिया ठेवलेला नव्हता. त्यामुळे माझ्यासारखी कोणीही I B C बनायचं स्वप्न पाहू लागलं. त्यात झालं असं, ज्यांना एक क्षेत्राचं थोडंफार नॉलेज होतं त्यांनी पैसे कमवले, बाकीच्यांना एकही कोर्स विकता आला नाही. त्यात जे श्रीमंत घरातील होते त्यांना पैसे गेल्याचं इतकं काही वाटलं नाही, झाली चूक म्हणून त्यांनी सोडून दिलं. पण जे गरीब घरातून होते, कोणी आपल्या आईचे दागिने गहाण ठेवून तर कोणी लोन काढून I B C होण्यासाठी पैसे भरले होते, ते यात खऱ्या अर्थाने अडकले. आणि जेव्हा यांनी पैसे रिफंड मागितले तेव्हा विवेक बिंद्रा यांच्या कंपनीकडून यांना कळवलं की पैसे तर काही रिफंड होऊ शकत नाही, पण तुम्ही एक काम करू शकता, हे कोर्स तुम्ही अजून दोन तीन लोकांना विका, जे कमिशन येईल त्यातून तुमचे पैसे रिकवर करून घ्या. आणि इथेच या बिझनेसला एक वेगळं वळण मिळालं. याला नाव देता येईल M L M, multi level marketing, म्हणजेच नेटवर्क मार्केटिंग. आपल्या सरळ साध्या भाषेत सांगायचं झालं तर साखळी पद्धत. म्हणजे तुम्हाला तुमचे पैसे काढायचे असतील तर तुम्ही अजून तीन ते चार जणांना जोडा, ते अजून तीन चार जण जोडतील, असे तीनचे सहा, सहाचे बारा, बाराचे चोवीस, असं हजारो लोक यात अडकत गेले. म्हणजे एक जण पैसे काढायला वैतागला होता, त्याने ते पैसे वसूल करण्यासाठी हजारो लोकांना परत कामाला लावलं. मी म्हणत नाही एम एल एम वाईट आहे, तर एम एल एममध्ये विकल्या जाणाऱ्या प्रोडक्टमध्ये दम असेल, लोकांना त्या प्रोडक्टची व्हॅल्यू असेल तर त्या मल्टी लेवल मार्केटिंगमध्ये काही प्रॉब्लेम नाही. अशा अनेक कंपन्या आहेत ज्या त्यांच्या प्रोडक्टच्या जोरावर मल्टी लेवल मार्केटिंगचा उपयोग करून लोकांमध्ये फेमस आहेत. पण एम एल एममध्ये अशा काही कंपन्या आहेत ज्यांनी अनेक मोठे मोठे स्कॅम केले आणि अनेकांचा पैसा बुडवला आहे. आणि असंच डॉक्टर विवेक बिंद्रा यांच्या बिझनेस मॉडेलमधील त्रुटींमुळे इतकी मोठी कॉन्ट्रोवर्सी उभी राहिली. जर विवेक बिंद्रा यांनी I B C निवडताना काही क्रायटेरिया ठेवला असता किंवा ज्यांना यातून काही कमवता आलं नाही त्यांचे पैसे रिफंड केले असते तर आजचं चित्र खरंच वेगळं असतं. भावांनो, तुम्हाला एक सांगणं आहे, कोणी काही सांगत असेल हा कोर्स विकत घ्या लाखो कमवाल, तो कोर्स विकत घ्या करोडो कमवाल, तर कोणावरही विश्वास ठेवताना दहा वेळेस विचार करा, कारण आपला एक एक रुपया आपल्या आई बापाच्या कष्टाचा असतो. हा एक एक रुपया गेल्याने आपल्याला फरक पडतो. या व्हिडिओमधून थोडंफार काही शिकायला मिळालं असेल तर लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.